मोठ्या आवडीने पनीर खात असाल तर सावधान. बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त पनीर विक्री केले जात आहेत. तब्बल एकशे चौऱ्याण्णव किलो भेसळयुक्त पनीर जप्त करण्यात अन्न आणि औषध प्रशासन विभागाला यश आलंय. पाहूया याबाबतची सविस्तर बातमी. Nashik शहरात पुन्हा एकदा भेसळ पनीर आढळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागाने शहरात केलेल्या कारवाईत हे भेसळयुक्त पनीर जप्त केलंय. Nashikच्या सिडको परिसरातील अंबड लिंक रोड येथील मे तिस्ता क्रॉप केअर प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार या कारखान्याची तपासणी केली असता येथे refined palmolein oil, unknown white solid flakes, adulterant यांचा वापर करून पनीर हा अन्नपदार्थ बनवत असल्याचं आढळून आलंय. आपण बघू शकतोय, शरीराला अतिशय घातक अशा या पदार्थांपासून नकली पनीर बनवण्यात येत आहे. त्यामुळे या कारखान्याच्या सर्व अन्न पदार्थांचे अन्न नमुने घेण्यात आलेत. या कारवाईमध्ये साधारण शेहेचाळीस हजार रुपये किमतीचं एकशे चौऱ्याण्णव किलो पनीर जप्त केलाय. त्यासोबतच साधारण पंधरा हजार रुपये किमतीचं अठ्ठ्याऐंशी लिटर रिफाईंड पामोलिन ऑइल, साधारण पंचेचाळीस हजार रुपये किमतीचं चौदाशे अठ्ठ्याण्णव लिटर मिक्स मिल्क असा एकूण एक लाखाच्या वरती किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत पनीर आणि मिक्स मिल्कचा साठा नष्ट करण्यात आलाय. या कारवाई अंतर्गत रिफाईंड पामोलिन ऑइलचा साठा अन्न व्यावसायिकाच्या ताब्यात सुरक्षित ठेवण्यात आलाय. यात चारही अन्न नमुने हे विश्लेषणासाठी अन्न विश्लेषक यांच्याकडे पाठवण्यात आले. विश्लेषण अहवाल प्राप्त झाल्यानंतर विश्लेषण अहवालाच्या अनुषंगाने अन्न सुरक्षा मानके कायद्याअंतर्गत पुढील आवश्यक ती कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे पनीर खात असाल तर नक्कीच काळजी घ्या. हे पनीर कुठून उपलब्ध होत आहे, कशा पद्धतीचं हे पनीर आहे याची दक्षता नक्कीच नागरिकांनी घेतली पाहिजे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण.